नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शेवयापासून व्हेजिटेबल उत्तप्पा कसा बनवायचा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सकाळच्या घाई गडबडीमध्ये किंवा मुलांच्या टिफिनसाठी, ऑफिसच्या टिफिनसाठी वेगळ्या प्रकारचा सकाळचा काहीतरी नाश्ता द्यायचा असेल तर या पद्धतीने तुम्ही नाश्ता करून झटपट देऊ शकता. आज आपण बारीक शेवयापासून उत्तप्पा बनवणार आहोत. तर इथे बघू शकता बारीक शेवया घेतलेल्या आहेत. ह्या शेवया रव्याच्या बनवून घेतलेल्या आहेत. तर इथे मी या शेवया दीड कप घेतलेल्या आहेत, दोनशे ग्रॅम मेजरमेंट कपाने. तर तुम्ही कोणत्याही वाटीचं प्रमाण घेऊन तुम्ही दीड वाटी शेवया घेऊ शकता. एकीकडे मी गॅस चालू करून पॅन गरम करून घेतलेला आहे. या पॅनमध्ये टाकूया एक चमचा तेल. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तर या घेतलेल्या शेवया या तेलामध्ये टाकून घ्यायच्या. तर ह्या शेवया घेतल्यानंतर मी चुरून घेतलेल्या आहेत, म्हणजे लांब लांब शेवया असतात, तर या बारीक करून हाताने अशा चुरून घेतलेल्या आहेत. तर आता आपण तेल गरम झालेलं आहे, शेवया टाकूया पॅनमध्ये. या शेवया हलक्याशा सोनेरी कलर होईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायच्या. एक ते दोन मिनिटं या शेवया भाजायच्या. सोनेरी कलर येईपर्यंत सतत हलवत राहायचं आणि भाजून घ्यायच्या. तर शेवया भाजताना मंद गॅसवरती भाजून घ्यायच्या, म्हणजे छान भाजल्या जातात व त्या करपतही नाहीत. तर आता आपण भाजून घेऊया. तर बघू शकता इथे हलक्याशा क्रीम कलरमध्ये शेवया भाजून झालेल्या आहेत. गॅस बंद करून घ्यायचा. भाजून घेतलेल्या या शेवया मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायच्या. शेवया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण पुढील तयारी करूया. परत याच पॅनमध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल गरम होतंय तोपर्यंत उत्ताप्याला लागणाऱ्या भाज्या बघूया. इथे बघू शकता पंधरा ते वीस पाकळ्या लसूण घेऊन बारीक चिरलेल्या आहेत. तर ह्या सर्व भाज्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, कोथिंबीर, एक शिमला मिरची, थोडंसं गाजर, एक कांदा, दोन ते तीन हिरव्या मिरच्या. जर लहान मुलं खात असतील तर तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी करू शकता, एक ते दोन मिरच्या घेऊ शकता. तर इथे मी थोडंसं तिखट पाहिजे म्हणून तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या सर्व भाज्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर ह्या भाज्या बारीक चिरलेल्या आता आपण फ्राय करून घेऊया. तर तेलही गरम झालेलं आहे, याच्यामध्ये टाकूया बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेला कढीपत्ता, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेलं गाजर, बारीक चिरलेली शिमला मिरची. सर्व भाज्या टाकून घेतल्यानंतर वरून टाकायचं चवीनुसार मीठ. आता ह्या सर्व भाज्या एक ते दोन मिनिटं क्रंची होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या. तर ह्या भाज्या जास्त फ्राय करायच्या नाहीत, क्रंची अशा फ्राय करून घ्यायच्या. तर या भाज्या भाजताना थोडासा या भाज्यांचा आकार कमी होतो, इतपतच या भाज्या भाजून घ्यायच्या. तर या सर्व भाज्या भाजताना हाय फ्लेमवरती भाज्या भाजून घ्यायच्या, म्हणजे छान क्रंची अशा भाजल्या जातात व चवीलाही अप्रतिम लागतात. तर तुम्हाला याच्यामध्ये टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही एक टोमॅटोही बारीक चिरून टाकू शकता. तर इथे आपल्या भाज्या व्यवस्थित फ्राय झालेल्या आहेत. एक ते दोन मिनिटांमध्ये गॅस बंद करून घ्यायचा. भाज्या फ्राय करून घेतलेल्या या शेवयावरती टाकून घ्यायच्या. इथे मी पाव कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर पन्नास ग्रॅम इतकं घेतलेलं आहे. तर हे टाकून घ्यायचं. तर तांदळाच्या पिठामुळे उत्तप्प्याला क्रिस्पीपणा येतो, त्यामुळे तांदळाचं पीठ वापरायचं. तर याच कपाने मी पाव कप बेसन घेतलेलं आहे, हेही टाकून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीर थोडी जास्तच टाकायची, उत्तप्पा चवीला छान लागतो. सांबर मसाला एक चमचा. जर तुमच्याकडे सांबर मसाला नसेल तर तुम्ही कोणताही मसाला टाकून घेऊ शकता. पावभाजी मसाला किंवा भाज्यांचा मसाला तुम्ही टाकून घेऊ शकता. वरून टाकायचं चवीनुसार मीठ. भाज्यांमध्ये आपण मीठ टाकलंच होतं आणि शेवयामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं बेतानच टाकायचं. उत्तप्पाला थोडासा आंबटपणा येण्यासाठी दोन चमचे लिंबूचा रस टाकून घ्यायचा, याने चवीला खूप छान लागतात. आता याच्यामध्ये पाणी टाकून हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी सुरुवातीला एक कप पाणी टाकून घेतलेलं आहे, लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं.
आता हे सर्व हलक्या हाताने मिक्स करायचं, जेणेकरून शेवया मिक्स केल्यानंतर आहे या स्थितीत राहतील. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणखी याच्यामध्ये पाव कप पाणी टाकून घ्यायचं. टोटली ते मी सव्वा कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करायचं. तर बघू शकता इथे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर याची कन्सिस्टन्सी बघू शकता, जसं की आपण भज्याला पीठ मळतो त्या पद्धतीने इथे पीठ तयार करून घेतलेलं आहे. जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही, मध्यम स्थितीमध्ये हे बॅटर बनवून घ्यायचं. तरी ते आपलं व्यवस्थित बनवून झालेलं आहे. याच्यावरती झाकण झाकून हे बॅटर दहा मिनिटं मुरवून घ्यायचं. दहा मिनिटांनंतर बघूया, झाकण काढून घ्यायचं. तर इथे बघू शकता दहा मिनिटांनंतर हे बॅटर व्यवस्थित मुरलेलं आहे आणि मुरून घट्ट झालेलं आहे. तर परत याच्यामध्ये पाव कप पाणी टाकून घ्यायचं आणि परत एकदा हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणखी आपण पाव कप इतकं पाणी टाकूया. मिक्स करायचं. तर हे बॅटर मिक्स करेपर्यंत टोटल आपल्याला पावणे दोन कप इतकं पाणी लागलेलं आहे. आता इथे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर याचे आता आपण उत्तप्पा बनवून घेऊया.
एकीकडे मी गॅस चालू करून डोशाचा पॅन गरम करून घेतलेला आहे. या पॅनवरती टाकूया तेल. पॅनला पूर्णपणे तेल पसरून घ्यायचं.
तर बघू शकता पॅनमध्ये दोन पसरून घेतलेले आहेत. आता आपण तिसरा पसरून घेऊया. साधारणतः या पॅनमध्ये तीन उत्तप्पा बसतात छोटे छोटे. हे उत्तप्पा तुम्हाला केवढ्या जाडीचे पाहिजे त्यानुसार तुम्ही बॅटर पसरून घ्यायचं. तर इथे बघू शकता जास्त पातळ नाहीत किंवा जास्त जाड नाहीत, या पद्धतीने मी पसरून घेतलेला आहे. तर हे उत्तप्पा भाजताना गॅस मिडियम हीटवरती ठेवायचा, म्हणजे छान खरपूस भाजले जातात. सुरुवातीला एका बाजूने भाजून घेऊया. वरून थोडंसं तेल टाकून घ्यायचं, याच्यावरून कडेने पण सोडून घ्यायचं आणि छान खरपूस भाजून घेऊया. उत्तप्पा एका बाजूने छान खरपूस भाजल्यानंतर उलटून घ्यायचे. तर बघू शकता मस्तपैकी खरपूस भाजलेला आहे. आता आपण सगळे उलटून घेऊया. उलटल्यानंतर वरून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि साईडनी पण तेल टाकायचं आणि छान दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घेऊया. आता आपण दुसरी बाजूही खरपूस भाजून घेऊया. मस्त वरूनही तेल पसरून घ्यायचं उत्तप्प्यावरती, म्हणजे चवीलाही छान लागतात. तर दुसरी बाजू थोडीशी भाजल्यानंतर मध्येच उलटून घ्यायचे. याच्यावरून तेल लावून घ्यायचं, म्हणजे छान खरपूस भाजले जातात. पसरून घ्यायचं तेल टाकल्यानंतर. आता परत दुसरी बाजू उलटून घ्यायची आणि छान खरपूस भाजून घेऊया. भाजताना थोडंसं उत्तप्पा प्रेस तव्यामध्ये करून घ्यायचा, म्हणजे छान खरपूस भाजला जाईल. मस्त तेलही याला ग्रीस होईल.
तर इथे बघू शकता दोन्ही बाजूनी मस्त खरपूस असे भाजून झालेले आहेत. आता एका डिशमध्ये काढून घेऊया.
काढून घेतलेले आहेत, मस्तपैकी झालेले आहेत, खरपूस अशी भाजून घेतलेले आहेत.
आता याच प्रकारे आपण राहिलेले बॅटरचे करून घेऊया उत्ताप्पे. येथे बघू शकता खरपूस असे आपले उत्ताप्पे भाजून झालेले आहेत सर्व. तर इथे मी थोडेसे सॉफ्ट भाजून घेतलेले आहेत आणि इथे जास्त खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. तर हे मला खरपूस जास्त आवडतात आणि मुलाला थोडे सॉफ्ट आवडतात, त्याच्यामुळे सॉफ्ट आणि खरपूस जास्त मी भाजून घेतलेले आहेत. मिनी उत्तापे खाण्यासाठी टोमॅटो केचप घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही खोबऱ्याची चटणी, शेजवान चटणी किंवा दह्यासोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत हे मिनी उत्तापे खाऊ शकता. इतके मस्त चवीला खूप छान लागतात. त्याचबरोबर करायला ही रेसिपी झटपट आहे आणि मुलांच्या नाश्त्यासाठी किंवा सकाळच्या मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी अशी झटपट तुम्ही रेसिपी बनवून खाऊ शकता. तर शेवयांचे उत्तापे बनवताना हे उत्तापे हेल्दी होतात, त्याच्यामध्ये भाज्या असतात, त्याच्यामुळे अधिक पौष्टिक आहेत हे उत्तापे. जे की लहान मुलं आपली भाज्या खात नाहीत, तर ज्या मुलांना भाज्या आवडत नाहीत त्या तुम्ही या स्वरूपात भाज्या टाकून मुलांना खाऊ घालू शकता. इतके मस्त हे उत्तापे छोटे होतात. तर ही रेसिपी एकदा नक्की तुम्ही ट्राय करून पहा. ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जाता जाता सबस्क्राईब करायलाही विसरू नका. शेवयांचे मिनी उत्तापे ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.